औंढा नागनाथ तालुक्यातील अंजनवाडा येथे कबड्डीचे स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. औंढा नागनाथ तालुक्यातील अंजनवाडा येथे एक गाव एक संघ वसंतराव नाईक मित्रमंडळाच्या वतीने दिनांक 9 जानेवारी शुक्रवारी कबड्डी सामन्याचे आयोजन करण्यात आले. या कबड्डी स्पर्धेत 30 टीमा दाखल झाल्या होत्या. 30 कबड्डीचे स्पर्धेचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते व बक्षीस वितरण करण्यात आले. दिनांक 10 जानेवारी रोजी कबड्डीचा अंतिम सामना अंजनवाडा तांडा व वगरवाडी यांच्यात कबड्डी स्पर्धेत अंजनवाडा तांडा संघ विजेता झाला, तर दुसरा इनाम वगरवाडी तांडा यांनी पटकावला. या कबड्डी स्पर्धेचे प्रथम पारितोषिक शिवसेनेचे येहळेगाव सर्कल प्रमुख राजू पाटील कराळे यांच्या हस्ते देण्यात आले. द्वितीय पारितोषिक रिपब्लिकन सेना युवा सेनेचे प्रदेशाध्यक्ष तथा अंजनवाडा सरपंच किरण घोंगडे यांच्या हस्ते देण्यात आले. तृतीय बक्षीस बंजारा ब्रिगेड जिल्हाध्यक्ष पंजाब राठोड यांच्या हस्ते देण्यात आले. यासह विविध बक्षिसे विजय काजगुंडे, शामराव चव्हाण, गुलाब राठोड, लक्ष्मण राठोड यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. या कबड्डी स्पर्धे खेळासाठी जिल्ह्यासह बाहेरील जिल्ह्यातील कबड्डी खेळाडू मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी येहळेगाव सर्कल प्रमुख राजू पाटील कराळे, अंजनवाडा गावचे सरपंच किरण घोंगडे, माजी सरपंच विजय काजगुंडे, बालासाहेब पोले, बाबूराव साळवे, सौरभ सोळंके, देवराव चव्हाण, शामराव चव्हाण, उत्तमराव चव्हाण, धोंडबाराव काजगुंडे, भगवान चव्हाण, महेंद्र घोंगडे, राजेश काजगुंडे, गजानन चव्हाण, गजानन काजगुंडे, लक्ष्मण राठोड, श्रीराम राठोड यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक व या कार्यक्रमाचे आयोजक वसंतराव नाईक संघ अंजनवाडा तांडा, श्रीराम चव्हाण, नरेंद्र चव्हाण, अश्विन चव्हाण, चेतन चव्हाण, गणेश राठोड, शिव राठोड, संविधान घोंगडे यांनी परिश्रम घेतले.